श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जेव्हा कोणी तुमची कदर करत नाही तेव्हा काय केले पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिय भक्तांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि अनेकांच्या मनाला भिडणारा आहे. तो म्हणजे जेव्हा कोणी आपली कदर करत नाही तेव्हा काय करावे. अशी परिस्थिती आल्यावर अनेक लोक रडून निराश होतात आणि पूर्णपणे कोलमडून पडतात. काहींचा आत्मविश्वास डळमळतो तर काही लोक इतरांचा तिरस्कार करू लागतात. इतकेच नव्हे तर काही जण स्वतःचा द्वेष करायला लागतात. पण अशा वेळी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचे मूल्य आत्म्यात आहे, इतरांच्या दृष्टीत नाही. इतरांनी केलेली कदर, सन्मान किंवा प्रशंसा हे तुमच्या आत्म्याचे प्रमाण म्हणजेच तुमची खरी ओळख दर्शवत नाही. ती फक्त त्यांच्या पाहण्याच्या दृष्टीची मर्यादा आहे. म्हणजेच जेव्हा तुम्हाला लोक नाकारतात, तुमच्या चांगुलपणाची थट्टा करतात किंवा तुमच्या प्रेमाला अहंकाराने उत्तर देतात, तेव्हा समजून जा की त्या ठिकाणी तुमचे थांबणे हानिकारक आहे. तुमची किंमत त्यांच्या समजुतीच्या पलीकडे आहे. हिऱ्याची किंमत दगडाला नसते याचे एक सुंदर उदाहरण दिले आहे. जर एखाद्या शेतकऱ्याला शेतात हिरा दिसला तर तो त्याला केवळ एक साधा दगडच समजेल, कारण त्याची नजर फक्त शेतात नांगरणी करण्यावर केंद्रित आहे. हिऱ्याची चमक आणि त्याचे खरे मूल्य त्याला कसे कळणार? तसेच जे लोक तुमचे महत्त्व समजू शकत नाहीत ते केवळ त्यांच्या मर्यादेमुळे समजू शकत नाहीत. तुमचे स्वतःचे मूल्य त्यांच्या मर्यादेमुळे कमी होत नाही. त्यामुळे जेव्हा कोणी तुमची कदर करत नाही तेव्हा दुःख मानून स्वतःला त्रास देऊ नका. त्यांच्या दृष्टिकोनाची मर्यादा ओळखून शांतपणे पुढे जाणे हेच योग्य आहे. त्याचप्रमाणे जर कोणी तुमच्या चांगुलपणाचा किंवा तुमच्या भलाईचा गैरफायदा घेत असेल तर याचा अर्थ तुम्ही कमजोर आहात असा होत नाही. याचा अर्थ केवळ इतकाच आहे की तुम्ही तुमचा प्रकाश एका चुकीच्या ठिकाणी म्हणजेच अंधाऱ्या ठिकाणी वाटत आहात. देवही प्रत्येकाची कदर करत नाही. या संदर्भात एक खूप महत्त्वाचा विचार सांगितला आहे. देव फक्त अशा लोकांची कदर करतो जे त्याचे स्मरण करतात, जे त्याला हाक मारतात, जे त्याला प्रेमाने स्वीकारतात. यावरून हे स्पष्ट होते की मूल्यवान व्यक्ती किंवा गोष्टींची कदर करण्यासाठी तशी पात्रता असावी लागते.
जेव्हा कोणी कदर करत नाही तेव्हा काय करावे? मग आता प्रश्न हा आहे की जेव्हा कोणी तुमची कदर करत नाही तेव्हा दुःखी व्हायचे का? तर नाही. तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. तर त्या तीन गोष्टी कोणत्या? त्यापैकी एक आहे, आपले कर्म शांतपणे करत राहा. जी व्यक्ती आज तुम्हाला समजू शकणार नाही तीच उद्या पश्चाताप करेल. त्यामुळे शांतपणे आपले काम म्हणजे कर्म करत राहा. दुसरा आहे, आपले मन प्रभूच्या चरणांशी जोडा. जेव्हा तुम्ही आतून तुटता तेव्हा केवळ एकच शक्ती आहे जी तुम्हाला पुन्हा सांधू शकते, ती म्हणजे भगवंताचे नाम. म्हणून आपले मन देवाकडे वळवा. तिसरा आहे, तुमचा आत्मसन्मान इतरांच्या स्वीकृतीशी जोडू नका. तुमची किंमत, तुमचे मूल्य हे तुमच्या सत्कर्मामुळेच ठरते. ते लोकांची स्तुती किंवा त्यांच्या टीकेमुळे ठरत नाही. नेहमी लक्षात ठेवा, तुमचे खरे मूल्य तुमच्या आत्म्यात, तुमच्या कर्मामध्ये आणि तुमच्या देवावरील प्रेमात आहे. लोकांच्या मनात बदलणाऱ्या मतांमध्ये नाही. कधीकधी भगवंत जाणीवपूर्वक तुम्हाला अशा ठिकाणी पाठवतो जिथे तुमची कदर केली जात नाही. तो असं का करतो माहीत आहे? जेणेकरून तुम्ही शिकाल की किंमत तिथे नाही जिथे तुम्ही आहात, तर किंमत तिथे आहे जिथे तुम्हाला समजून घेतले जाते. जे लोक फक्त तुमचा वापर करतात त्यांना तुम्ही सोडून द्यावे आणि तुमच्या आत्म्याला जे लोक समजून घेतात त्यांच्यापर्यंत तुम्ही पोचावे. एखादा साधक तोपर्यंत खरा साधक बनू शकत नाही जोपर्यंत तो लोकांच्या मतांवर वर उठायला शिकत नाही. संत तुलसीदासजी यांनी खूप सुंदर सांगितले आहे, जाकी रही भावना जैसी प्रभू मूरत देखी तिन तैसी. ज्यांची जशी भावना असते त्यांना देवाची मूर्ती तशीच दिसते. याचा अर्थ असा की लोक त्यांच्या स्वतःच्या भावनिक गाळातून तुम्हाला पाहतात. जर एखाद्याच्या मनात ईर्ष्या म्हणजेच जलन असेल तर तुमचे पुण्यकर्म देखील त्यांना अपराध वाटेल. जर एखाद्याच्या मनात अहंकार असेल तर तुमचा विनम्रपणा देखील त्यांना खुशामत म्हणजे चमचेगिरी वाटेल. म्हणून जेव्हा लोक तुम्हाला चुकीचे समजतात तेव्हा काय करायचे? तर तेव्हा तुम्ही नामस्मरण केले पाहिजे. फक्त भगवंताच्या नामामध्येच मान आहे, नामामध्येच समाधान आहे आणि नामामध्येच ती दृष्टी आहे जी तुमच्या आतल्या तेजाला ओळखते.
नामस्मरण हीच ती शक्ती आहे जी तुम्हाला लोकांच्या तात्पुरत्या मतांपासून दूर ठेवून तुमच्या खऱ्या आत्मिक मूल्यावर स्थिर ठेवते. प्रिय भक्तांनो, आजपासून एक संकल्प करा. मी आता कोणाकडूनही माझी कदर करून घेण्याचा प्रयत्न करणार नाही. याऐवजी तुम्ही स्वतःला प्रभूला समर्पित करा. तुमचे कर्म, तुमचे प्रेम, तुमचे ध्यान आणि तुमचा नामजप यातून इतके तेजस्वी व्हा की जगात भलेही तुम्हाला कोणी ओळखू किंवा न ओळखू, ईश्वराचा आशीर्वाद तुम्हाला नेहमी मिळत राहील. जो व्यक्ती भगवंताच्या नजरेत किमती ठरला, त्याला जगाच्या नजरेची गरज लागत नाही. जेव्हा तुम्हाला खरोखर वाटेल की कोणी तुमची कदर करत नाहीये किंवा तुम्हाला समजून घेत नाहीये, तेव्हा लगेच प्रभूचे स्मरण करा, कारण त्या ठिकाणी तुमचा प्रत्येक अश्रू ही पूजा बनून जातो. तुमचे प्रत्येक मौन मंत्रासारखे बनते. तुमचा प्रत्येक एकांत साक्षात भगवंताचे आलिंगन म्हणजेच मिठी बनून जातो. म्हणूनच चला, आजपासून इतरांच्या अपेक्षांपासून मुक्त व्हा, कारण तुमची खरी ओळख त्यांच्या शब्दांमध्ये नाही, तर तुमच्या मनातील नामजपात आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.